नमस्कार, मी अश्विनी डिके. आज अश्विनी स्वादिष्ट किचनमध्ये आपण एक नाश्त्याचा नवीन प्रकार साऊथ इंडियन रेसिपी बघणार आहोत. करायला सोपा आहे पदार्थ, पण अतिशय चविष्ट. सकाळच्या ब्रेकफास्टसाठी किंवा मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. सकाळच्या गडबडीत घाईच्या वेळेला अगदी पटकन होणारा असा हा इन्स्टंट बन डोसा आज आपण कसा करायचा ते बघणार आहोत. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण बन डोसा करतोय, त्यासाठी इथे मी 1.5 कप रवा घेतलेला आहे. मी बारीक रवा घेतला आहे, जाड रवा असला तरी हरकत नाही, कारण आपल्याला ते नंतर मिक्सरमध्ये बॅटर बारीकच करायचं आहे. अर्धा ते पाऊण वाटी, पाऊण कप एवढं दही घेतलंय. दही गोड दही वापरायचं नाही, शक्यतो आंबट दही घ्यायचं, म्हणजे त्याची चव बन डोस्याला जास्त छान वाटते. त्यामध्ये घालण्यासाठी आता इथे आपण एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कढीलिंबाची पानं आपण बारीक चिरून त्यामध्ये घालणार आहोत. कोथिंबीर भरपूर घालायची, त्यामुळे बन डोसा दिसतोही छान आणि चवही छान लागते. 1 टेबलस्पून एवढी चणा डाळ आहे. 2 हिरव्या मिरच्या बारीक क्रश करून घेतल्या आहेत. 1 टीस्पून एवढा आल्याचा किस आहे. जिरं घेतलेलं आहे आपल्याला तडक्यामध्ये घालण्यासाठी. आणि इथे मी 1.5 चमचा खाण्याचा सोडा घेतला आहे. खायचा सोडा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बेकिंग पावडर वापरू शकता किंवा इनोचा एक सॅचेसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. रवा जो आपण 1.5 कप घेतला आहे तो मी इथे मिक्सरच्या भांड्यात घालते आहे. त्यामध्ये आपण हे दही घालूया. 1.5 कप रवा घेतला आहे, साधारण आपल्याला 1.5 कप एवढंच पाणी लागणार आहे, पण पहिल्यांदा मी 1 कप पाणी घालून फिरवते, नंतर आपण अर्धा कप अजून पाणी घालूया.
मगाशी आपण 1 कप पाणी घातलं, अजून अर्धा कप पाणी घालूया. 1.5 कप रव्याला 1.5 कप पाणी. बघू शकता छान बॅटर तयार झालंय. बाउलमध्ये काढून घेऊया. बॅटरमध्ये आपण हे किसलेलं आलं घालूया. आल्याचा स्वाद अतिशय सुंदर लागतो बन डोशाला. हिरव्या मिरचीचा ठेचा, कोथिंबीर भरपूर घालायची कोथिंबीर, चवीनुसार मीठ, सगळं मिक्स करूया. आणि मग तडका करून कांदा थोडासा वाफवायचा आहे आणि आपल्याला या मिश्रणामध्ये घालायचा आहे. पॅनमध्ये मी इथे 1 टेबलस्पून तेल घातलेलं आहे, त्यामध्ये ही चणा डाळ घालते. चणा डाळ आपल्याला थोडीशी परतून घ्यायची आहे. त्यामध्ये मोहरी घालूया थोडी. मोहरी तडतडली की आपण त्यावर जिरं घालणार आहोत. चिरलेली पानं बारीक चिरली आहेत, त्याचा स्वादही चांगला लागतो आणि खाताना इथे मोठं पान तोंडामध्ये येत नाही. थोडासा हिंग घालूया आणि कांदा, कांद्यावर थोडंसं मीठ घालूया म्हणजे कांदा लवकर सॉफ्ट होईल. आपल्याला कांद्याचा रंग जास्त बदलून लाल करायचा नाहीये, अगदी 2-3 मिनिटंच आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. वाफवून घेतलेला हरभरा डाळ, कांदा, कढीलिंब या बॅटरमध्ये घालायचा आणि बॅटर आपण एक 15 मिनिटं मुरवत ठेवून देऊया. मिक्स करूया आणि झाकण लावून 10 ते 15 मिनिटं आपण ते मुरवत ठेवणार आहोत. झाकून ठेवूया. पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल गरम झालंय, जिरं घालूया. आता आपण ही चटणीची तयारी करतोय. कांदा टोमॅटोची एकदम मस्त चविष्ट अशी चटणी आपण आता बनवतोय. जिरं घातलंय, कढीलिंबाची पानं घालूया त्यामध्ये.
आता हे टमॅटो 4 अगदी छोटे टमॅटो होते 4, ते मी फोडी करून घेतले आहेत आणि 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्याच्यावर थोडंसं मीठ घालूया म्हणजे ते पटकन सॉफ्ट होतील. 2 ते 3 मिनिटं आपण झाकून ठेवूया म्हणजे चांगलं वाफवून येईल टोमॅटो आणि कांदा. झाकण काढूया. टोमॅटो आणि कांदा छान सॉफ्ट झालाय. त्याच्यावरतीच आता या सुक्या मिरच्या घेतल्या होत्या त्याचे तुकडे केलेत, लसूण आणि आल्याचे तुकडे आहेत तेही घालूया त्याच्यावर आणि पुन्हा चांगलं हलवून घेऊया. मिश्रण गार झालं की आपल्याला ते मिक्सरमध्ये चटणी वाटून घ्यायची. साऊथ इंडियन पदार्थ आहे म्हणजे त्यामध्ये चिंच तर यायलाच हवी. चिंचोका काढलेली बी नसलेली अशी ही चिंच आपण त्यामध्ये घालतो आहे. एक छोटी गोळी आवळ्याचा छोटा आवळा असतो तेवढी आपण चिंच घेतलेली आहे. मस्त वास सुटलाय. टोमॅटो कांद्याची चटपटीत चटणी आपण बनवतोय, त्याचं मिश्रण आता गार झालंय. मिक्सरचं भांडं छोटं आहे, 2 हप्त्यामध्ये आपण ते बारीक वाटून घेऊया. टोमॅटो आणि चिंचेचा आंबटपणा बॅलन्स होण्यासाठी आपण इथे 1 टीस्पून साखर घालतोय त्यामध्ये. कोथिंबीर घालूया. घालता आता वाटून घ्यायचंय. चटणीचं उरलेलं मिश्रण पण वाटून घेऊ. त्याच वेळेस हे लाल तिखट त्यामध्ये घालतेय. चटणीत मी हिरवी मिरची वापरली नाहीये, आपल्याला चटणीचा लाल रंग यायला हवाय. थोडंसं मीठ घालूया. आता ही सगळी चटणी आपण एकत्र मिक्स करायची आणि आपल्याला त्याच्यावर घालण्याचा तडका तयार करायचा आहे. आता आपण चटणीसाठी तडका करतोय. 1 टेबलस्पून तेल घातलंय, तेल तापलंय, त्याच्यावरती आता जिरं घालूया. त्याच्यावरतीच थोडी उडदाची डाळ घालू. उडदाच्या डाळीमुळे खमंग वाटते चटणी. थोडीशी तांबूस करून घेऊया उडदाची डाळ. मोहरी घालतेय थोडी, सुक्या मिरच्यांचे तुकडे, आणि थोडंसं लाल तिखट. गॅस बंद करते. हा तडका आता चटणीवरती ओतूया. मस्त तडकाचा वास इतका सुंदर सुटलाय. आणि तुम्हाला सांगते, ही चटणी अशी करून तुम्ही ठेवलीत तर फ्रीजमध्ये अगदी 4-5 दिवस छान टिकते. त्यामध्ये पाण्याचा अजिबात आपण वापर केलेला नाहीये. थोडीशी कोथिंबीरही घालते आहे वरती. मस्त चटणी करून तयार झाली आहे. हे बघू शकता आपलं बॅटर कन्सिस्टन्सी बघा ह्याची. आता यामध्ये आपण सोडा घालणार आहोत. 1.5 टीस्पून एवढा मी सोडा घातलेला आहे. छोटा आहे चमचा, खूप मोठा चमचा नाही आहे. थोडंसं पाणी त्यावर घालतेय. मिक्स करूया सगळं. 1 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल सगळीकडे लावून घेऊया. इथे आपण छोटं कडलं घेतलेलं आहे आपल्याला बनपाव करण्यासाठी. आता त्यामध्ये साधारण 1.5 डाव एवढं आपण मिश्रण घालूया. 1.5 ते 2 डाव बघायचा, अंदाज घ्यायचा, आपलं भांडं कसं लहान मोठं आहे त्यानुसार प्रमाण ठेवायचं. मंद गॅसवरती आपल्याला बन तयार करून घ्यायचे आहेत, बन डोसा. झाकणी ठेवणार आहे. झाकण काढून बघूया. मस्त किती छान फुगून आलाय बघा. आता आपल्याला तो उलटवून घ्यायचा आहे. बघू शकता उलटवलाय. आता बाजूने थोडं परत तेल सोडूया. मस्त झालेला आहे आपला बन डोसा. आता परत त्याच्यावर झाकणी ठेवायची नाही. मंद गॅसवरती खालच्या बाजूने पण गोल्डन कलर येऊ द्यायचा. मस्त बघू शकता बन सारखा आकार येतो त्याला, म्हणून आपण त्याला बन डोसा म्हणतो. आणि तो आकार तरी कशामुळे येतो, तर आपण ही खोल कडलं घेतलंय त्याचा वापर करायला, त्यामुळे त्याला तो तसा आकार येतोय.
आपले इन्स्टंट चविष्ट बन डोसे करून तयार झालेत बघा. काय सुंदर झालेले आहेत, एकदम स्पॉन्जी, जाळी किती छान पडली आहे बघा आणि चवीलाही उत्तम. आज जे आपण साहित्य घेतलंय तेवढ्या साहित्यामध्ये साधारण 6 ते 7 बन डोसे तयार होतात. आहे की नाही सुंदर बन डोसा? आता आपण सर्विंग डिश तयार करूया. आपला चविष्ट आणि सॉफ्ट, म्हणजे वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असा हा बन डोसा करून तयार झालाय. काय सुंदर दिसतोय बघा. लगेच खायची इच्छा होते की नाही? तुम्ही पण या पद्धतीने बन डोसा घरी करून पहा आणि मला नक्की कमेंट द्या. आज आपण बॅटरमध्ये फक्त कांदा, कोथिंबीर आणि कढीलिंब घातलाय, त्याऐवजी तुम्ही स्वीट कॉर्न, मटार याचा सुद्धा वापर करू शकता किंवा एखादी पालेभाजी, पालकसारखी भाजी बारीक चिरून ती पण घालू शकता. तुम्हाला जर माझा आजचा बन डोशाचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा, म्हणजे अशाच नवनवीन सगळ्या रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. कोणतीही नवीन रेसिपी टाकली तर ती तुमच्यापर्यंत पटकन पोचण्यासाठी शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका. पुन्हा आपण लवकरच नवीन अशा छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.